परभणीत ठाकरेंच्या शिवसेनेचा मुस्लिम महापौर, एकनाथ शिंदेंची पहिली प्रतिक्रिया, उद्धव ठाकरेंना टोला. राज्याचं लक्ष लागलेल्या चंद्रपूर महापालिकेच्या महापौरपदासाठीच्या निवडीत भाजपाने काँग्रेसला जोरात झटका दिलाय. भाजपाने आपला महापौर निवडून आणल्याने काँग्रेसवर टीकेची झोड उठली आहे. काँग्रेसकडे सर्वाधिक नगरसेवकांचं संख्याबळ असतानाही काँग्रेसला अंतर्गत वादाचा फटका बसल्याची टीका होते आहे. तर या निवडणुकीनंतर परभणीच्या महापौर पदासाठीच्या निवडीकडेही सगळ्यांचे लक्ष लागून राहिले होते. अखेर परभणीत ठाकरेंच्या शिवसेनेचा महापौर विजयी झालेला आहे. मात्र ठाकरेंच्या शिवसेनेकडून मुस्लिम नगरसेवक सय्यद इक्बाल सय्यद खाजा यांना महापौरपदाची संधी मिळाल्याने भाजपसह सत्ताधाऱ्यांकडून टीका करण्यात येते आहे. आता शिवसेना नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या निवडीवरून ठाकरेंना टोला लगावलाय. परभणी महानगरपालिकेच्या महापौर आणि उपमहापौर पदासाठी आज पार पडलेल्या निवडणुकीत महाविकास आघाडीला मोठं यश मिळालंय. महापौर पदावर सय्यद इक्बाल सय्यद खाजा यांनी बाजी मारली, तर उपमहापौरपदी काँग्रेसचे गणेश देशमुख यांची निवड झाली आहे. मात्र ठाकरेंच्या शिवसेनेकडून मुस्लिम महापौर बसवण्यात आल्याने भाजपसह सत्ताधाऱ्यांकडून टीका होते आहे. मुंबई भाजप अध्यक्ष अमित साटम यांच्या आमदार चित्रा वाघ यांनी ठाकरेंवर टीका केली आहे. मुंबईत खानला महापौरपदी बसवण्याचे स्वप्न भंग झाले म्हणूनच परभणीला हिरवा रंग दिला का, असा सवाल चित्रा वाघ यांनी विचारलाय. तर एकनाथ शिंदेंनी बाळासाहेबांचे विचार सोडल्याचे सांगत टोला लगावलाय.
सर, ज्या मुंबईमध्ये ठाकरे गट मराठी महापौर बसावा यासाठी आग्रह करत होता, तेच कुठेतरी आता परभणीमध्ये काँग्रेससोबत एकत्र येऊन त्यांनी मुस्लिम महापौर जो आहे तो बसवलेला आहे.
दोन हजार एकोणीसला दोन हजार एकोणीसलाच बाळासाहेबांचे विचार सोडल्यामुळे आम्हाला हे सरकार बदलण्याचा निर्णय घ्यावा लागला होता आणि म्हणून बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही पुढे चाललो आहे. आज त्यांचे विचार आणि डेव्हलपमेंट, या राज्याचा विकास आणि बाळासाहेबांचे विचार हे घेऊन आम्ही पुढे जातोय. म्हणून या महाराष्ट्रातल्या जनतेने विधानसभेत, नगर परिषदेमध्ये, महापालिकांमध्ये आणि झालेल्या जिल्हा परिषद पंचायत समित्यांमध्ये आम्हाला कौल दिला आहे, आशीर्वाद दिलेला आहे. आणि म्हणून दोन हजार एकोणीसलाच त्यांचा जी काय भूमिका त्यांनी घेतली ती आता या कुठं परभणीमध्ये परभणीमध्ये त्यांचा खरा चेहरा लोकांसमोर आलेला आहे.
परभणी परभणी
जनाब सेना म्हटलंय, जनाब सेना म्हटलंय, जनाब सेना म्हटलंय त्यांना.
अबू आझमी असं म्हणतात की वंदे मातरम गीत आम्ही म्हणणार नाही, आम्हाला अनुमती नाही त्याची. वंदे मातरम गीत म्हणणार नाही अशा पद्धतीची भूमिका अमो अबू आझमी यांनी घेतली.
वंदे मातरम म्हणजे मातृभूमीला वंदन. त्यामुळे हे राष्ट्रगान आहे. हे वंदे मातरम म्हणत म्हणत आपल्या अनेक देशभक्तांनी, स्वातंत्र्यवीरांनी फाशीवर चढले, बलिदान दिलेलं आहे. त्यामुळे वंदे मातरम म्हणजे मातृभूमीला वंदन करणं हे सगळ्यांनी केलं पाहिजे. या भारत देश आहे, प्रत्येक भारतीयाने हे वंदे मातरम म्हटलंच पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Parbhani.